अकलूज शहरातील तमाम सुजाण नागरिक बंधू भगिनींना या ठिकाणी अंतकरणपूर्वक नमस्कार. माझा सर्वांना या ठिकाणी जय भीम. बंधूंनो, भगिनींनो, आजपर्यंतच्या अकलूजच्या इतिहासामध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सर्वात ही आगळी आणि वेगळी निवडणूक आहे. त्याचं कारण असं आहे, आशिया खंडातली सर्वात मोठं नाव असलेली त्या अकलूजच्या ग्रामपंचायतचं नगरपालिकेमध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि आपण सर्वजणांनी अत्यंत प्राणपणानं ही नगरपालिका व्हावी म्हणून आपण जो लढा दिलेला आहे आणि सगळ्यांनी लढून आदरणीय अजितदादांच्या आशीर्वादानं, अजित पवारांच्या आशीर्वादानं ग्रामपंचायत नगरपालिकेमध्ये रूपांतर झालेलं आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि हे अकलूजच्या नगरपालिकेची पहिलीच अशी ऐतिहासिक निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे तमाम अकलूजकरांनी अत्यंत गांभीर्यानं पाहणं या ठिकाणी आवश्यक आहे. ही निवडणूक अकलूजच्या विकासाला कलाटणी देणारी निवडणूक आहे. अकलूजच्या वैभवामध्ये भर टाकणारी निवडणूक आहे. अकलूजचा चेहरा मोहरा बदलणारी निवडणूक आहे. कुणाला तर खुश करण्यासाठी ही निवडणूक नाही. काही लोक येतात, गावातल्या लोकांना वेड्यात काढतात, पैशाच्या मस्तीत बोलतात आणि निवडणुकीमध्ये लोकांना भुलवण्याचं या ठिकाणी काम चालू आहे. त्यामुळे आपण गंभीरपणे या ठिकाणी ही निवडणूक घ्यावी. दुसऱ्या अर्थानं ही निवडणूक अकलूजच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची निवडणूक या ठिकाणी आहे. ही निवडणूक बीड विरुद्ध अकलूज अशी निवडणूक या ठिकाणी लढली जाणार आहे. बीडचा एक भामटा या ठिकाणी अकलूजमध्ये येऊन अकलूजला बदनाम करण्याचं षडयंत्र या गावामध्ये चालवलेलं आहे. ज्याप्रमाणे बीडची बदनामी झाली आणि हा माणूस बीड सोडून अकलूज आला आणि अकलूजचं बीड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी यांचा चालू आहे. या ठिकाणी मी विनंती करतो त्यांना, हे अकलूज एक आदर्श गाव आहे, एक शांतताप्रिय आणि शिस्तप्रिय गाव आहे. सगळ्या जाती धर्माची लोक या ठिकाणी गुन्ह्या गोविंदांना एकत्र राहिलेली इतिहासाने या ठिकाणी पाहिलेली आहे. इथला हिंदू असेल, इथला मुस्लिम असेल, इथला दलित असेल, इथला जैन असेल, इथला भटकायुक्त असेल, सगळी माणसं या ठिकाणी एकमेकाच्या सुखादुखाला आलेले आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. या गावाचा इतिहास आहे. या गावामध्ये कधीही जातीय दंगल झाली नाही, जातीय तणाव या ठिकाणी झालेला नाही.
आया बहिणी मुलं बाळ या ठिकाणी मुक्तपणाने वावरलेली आपण अकलूज पाहिलेले आहे. त्यामुळे अकलूजमध्ये गुंडगिरी आहे, दादागिरी आहे, दहशत आहे. अशी काय भामटी मंडळी जर या ठिकाणी अपप्रचार करून अकलूजला बदनाम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतील तर आपण त्यांना या ठिकाणी वेळीच रोखण्याचा काम आपण तमाम अकलूजकरांनी या ठिकाणी केलं पाहिजे. मी अधिक या ठिकाणी बोलत नाही. आपले नेते dhawalsinhmohitepatil आहे. अजितदादांनी धवलदादांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. तुम्ही गाव ताब्यात घ्या, तुम्ही गाव सांभाळा, गावाचा कसा विकास करायचा आहे तुमच्या माध्यमातून मी बघतो. आज आपली परिस्थिती आहे, आपल्याला माहित आहे. अनेक आया बहिणी ज्या वेळेला अकलूजमध्ये येतात आणि आम्हाला भेटतात, आम्हाला म्हणतात, भाऊ इथं कुठं लघवीची सोय आहे का अकलूजमध्ये? दादा, आया बहिणींना लघवी करायला या ठिकाणी मुतारी नाही. आपल्या सर्वांना या ठिकाणी लघवी करायला मुतारी नाही. या ठिकाणची संडासची अवस्था आपण पाहिलेली आहे, या ठिकाणी रस्त्याची अवस्था आपण पाहिलेली आहे. व्यापाऱ्यांच्या दृष्टीने हे जे जुना अकलूज आहे, अकलूजच्या पेठेची परिस्थिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यामुळे सर्व सर्व आपल्याला येत्या निवडणुकीमध्ये मतदान करून या ठिकाणी बदलायचंय. अकलूज मधल्या लोकांच्या तरुणांच्या हाताला या ठिकाणी काम मिळत नाही. पोट भरण्यासाठी अकलूजची लोक गाव सोडून या ठिकाणी बाहेरगावी चाललेले आहेत. बारामती सारख्या ठिकाणी दादा हजारो कुटुंब या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. त्यामुळं इथल्या तरुणांच्या हाताला जर या ठिकाणी काम द्यायचं असेल, इथं जर नवीन उद्योगधंद्याची निर्मिती करायची असेल, या ठिकाणी जर गावाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर धवलसिंह मोहिते पाटलाशिवाय या गावाचा विकास कुणी करू शकत नाही. ही आमची ठाम या ठिकाणी भूमिका झाल्यामुळं या ठिकाणच्या रिपब्लिकन पक्षाने आमचे देशाचे राष्ट्रीय नेते, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री या ठिकाणी भाजप बरोबर या ठिकाणी केंद्रामध्ये मंत्री आहेत, तरी सुद्धा भाजपची आम्ही या ठिकाणी युती तोडून घरोबा न करता आम्हाला माहित आहे की धवलसिंह मोहिते पाटलाशिवाय या गावाचा चेहरा मोहरा बदलू शकत नाही, या गावाचा सर्वांगीण विकास होऊ शकत नाही. हे जर गाव आदर्श करायचं असेल, या गावाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर धवलसिंह मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही धवलदादांच्या नेतृत्वाखाली अकलूज शहरातली सगळी रिपब्लिकन पक्षाची मंडळी आम्ही या ठिकाणी धवलदादांच्या बरोबर या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. आमचे किरण धानचे असतील, अजित मोरे असतील, प्रवीण साळवे असतील, आमचे आशिफ असतील, ही सगळी सगळी मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी विनंती आहे, अधिक या ठिकाणी बोलणार नाही. या अकलूजचं जर तुम्हाला बारामती करायचं असेल, बारामतीच्या बरोबरीने जर या ठिकाणी अकलूजचा विकास करायचा असेल तर अजितदादांशिवाय या ठिकाणी दुसरा पर्याय नाही. धवलसिंह मोहिते पाटलांच्या नेतृत्वाशिवाय या गावाचा बदल होऊ शकत नाही, अशी आमची ठाम या ठिकाणी भूमिका आहे. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणच्या मुस्लिम भावांना आमची या ठिकाणी विनंती आहे, या ठिकाणी आपण गुन्हा गोविंदाने राहत असताना आज जो राम सातपुते भाजपचा नेतृत्व म्हणून या ठिकाणी फिरतोय, मुस्लिम समाजाला हिरवा साप म्हणून हिनवतोय, आपण देणार आहे का मतदान त्याला? अरे हिरवा साप, मग तू कुठल्या सापाची अवलाद आहे आम्हाला हिरवा साप म्हणतोय? त्यामुळे ही सगळी परिस्थिती आपल्याला बदलायची. त्यामुळे आपल्याला 3 मतं द्यायचा या ठिकाणी येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला 3 मतं देण्याचा अधिकार आहे. एका प्रभागामध्ये 2 मतं आपल्याला 2 आपल्या नगरसेवकाला द्यायचे आहेत आणि तिसरं मत आपल्याला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला या ठिकाणी द्यायचं. आपण लक्षात ठेवा, एका मशीनवर एका माणसाला 3 मतं देण्याचा अधिकार आहे. आपण लक्षात ठेवा, 3 मतं द्यायचे, 2 मतं आपल्याला नगरसेवक पदासाठी द्यायचे आणि 1 मत आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी द्यायचं आहे. तेव्हा या भागातले आपले जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, आपल्या आदरणीय उर्वशीराजे mohitepatil दादांच्या धवलदादांच्या पत्नी आहेत, ते या ठिकाणी उभा आहेत. आमच्या कुंभार मॅडम या ठिकाणी उभा आहेत. शेजारच्या वार्डामध्ये आमचे दीपक सुत्रावे आहेत, आमच्या ताई या ठिकाणी उभा आहेत. आपण त्यांना या ठिकाणी मतदान करावं. नगरातील आपले सगळे उमेदवार ते अतिशय कर्तव्यदक्ष आणि जाणकार आहेत, लोकांमध्ये फिरणारे उमेदवार आहेत, लोकांच्या प्रश्नाला न्याय देणारे उमेदवार आहेत, लोकांच्या अडीअडचणी, लोकांचे प्रश्न सोडवणारे उमेदवार आहेत. या ठिकाणी निवडणूक आली म्हणून या ठिकाणी निवडणूक आपले या उमेदवार आपल्या समोर आलेले आहेत. आपल्याला माहित आहे, ही आपली मंडळी आहे, ही गावातली मंडळी आहे, आपल्या सुखादुखामध्ये सहभाग होणारी मंडळी आहे. त्यामुळे या मंडळीला आपण 100% या ठिकाणी मतदान करावं. आपल्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत देवयानी रास्ते, आपण पाहिलं या गावामध्ये मटण मार्केटच्या झोपडपट्टीत जन्मलेली मुलगी आहे, मातंग समाजाची मुलगी आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीनं झोपडीमध्ये राहून या मुलीनं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, BA LLB केली, वकिलीची डिग्री घेतली. एवढी उच्च शिक्षित मुलगी आज आपल्याला धवलदादांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून दिलेली आहे. अत्यंत उच्च शिक्षित अशी ती मुलगी आहे. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीनं आमचा बी उमेदवार या ठिकाणी कमी नाही. आपण पाहिलं समोर भाजपच्या उमेदवारांनी, मला हसू आलं, आदरणीय बाळदादाच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि कमळाची उमेदवारी भरली. ही कुठला धंदा या ठिकाणी? पाया पडताय बाळदादाच्या आणि फॉर्म भरताय भाजपचा, ही काय पद्धत आहे का तुमची? त्यामुळं हे सगळं फिक्सिंग आहे. तुम्ही जर भाजपच्या उमेदवाराला मतं दिली तर ही निवडून आलेली उमेदवार ही पुन्हा शिवरत्नावर जाऊन मिळणार आहे आणि तुमची त्या ठिकाणी टिंगल करणार आहेत. ही शिवरत्नाला मॅनेज उमेदवार आहे दादा सगळी भाजपची. त्यामुळं या उमेदवाराला अजिबात मतदान, तुम्ही लक्षात ठेवा, ही जी लढाई आहे ही अकलूज विरुद्ध बीडची लढाई आहे, तमाम अकलूजकरांची लढाई आहे, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, अकलूजच्या अस्मितेची लढाई आहे. त्यामुळे आपण अकलूजकर बघू. तुम्हाला मी नक्की सांगतो, मी काय चेष्टा करत नाही, खोटं बोलत नाही. मी माणसात फिरणारा माणूस आहे. रोज 2000 लोकांना मी भेटणारा माणूस आहे.
गावामध्ये चर्चा आहे. ही जी निवडणूक आहे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गटाची निवडणूक आहे. या दोनच पक्षामध्ये निवडणूक होणार आहे आणि भारतीय जनता पार्टी 3 नंबरला गेलेली आपल्याला 3 तारखेला दिसल. त्यामुळं गावाची बदनामी करणाऱ्या, बाळदादाच्या पाया पडून शिवरत्नाला मॅनेज होऊन कमळाची उमेदवारी भरणाऱ्या फिक्सिंग उमेदवाराला आपण या ठिकाणी मत देऊ नका. अकलूजचं बारामती करून तरुणांच्या हाताला काम देऊन अकलूजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आदरणीय अजितदादांच्या रूपानं या ठिकाणी धवलदादांच्या हातामध्ये नेतृत्व दिलेलं आहे. त्यामुळं ज्या अर्थमंत्र्यानं सगळ्या लाडक्या बहिणीला या ठिकाणी पैसे दिले, ज्या अजितदादांनी महाराष्ट्राची तिजोरी आपल्या हातामध्ये ठेवलेली आहे, त्यांच्या हातात हा सगळा पैसा आहे. त्यामुळे आपलं पॅनल या ठिकाणी निवडून आलं तर आज धवलदादांच्या नेतृत्वाखाली अजितदादाच्या माध्यमातून प्रचंड पैसा या गावामध्ये होईल आणि या गावाचा चेहरा मोहरा या ठिकाणी बदलेल. काय तुम्ही म्हणला झोपडपट्टीचा प्रश्न आहे, आज केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत. आपलं जर पॅनल धवलदादांच्या नेतृत्वाखाली निवडून आलं तर अकलूजमध्ये 5 वर्षामध्ये एक बी झोपडपट्टी राहणार नाही, याची ग्वाही या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर बटन दाबून आपल्या सगळ्या उमेदवारांना धवलदादांच्या नेतृत्वाखाली अजितदादांचे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडून द्यावं, एवढीच या ठिकाणी आपल्याला अंतकरणपूर्वक कळकळीची विनंती करतो. आणि आपल्याला दुसरी एक गोष्ट सांगतो, मी कालच पत्रकार परिषदेत सांगितलंय की तुमच्या विजय चौकात काय खोडीपणा या ठिकाणी चाललेला आहे की अकलूजच्या आम्ही 5,000 रुपयाचा दर काढणार आहे, 10,000 रुपयाचा दर काढणार आहे आणि या ठिकाणी अकलूजच्या लोकांची मतं आम्ही विकत घेणार आहे, इथले लोक पैशावर विकत घेतोय, अशा पद्धतीची मस्तीची भाषा तुमच्या याच विजय चौकाच्या परिसरात या ठिकाणी चालते. त्यामुळं मत हे पवित्र आहे. आपण बघितलं गेले अनेक आपण वर्ष ग्रामपंचायतच्या उमेदवाराला मत देतोय, एकदा उमेदवार निवडून गेला की पुन्हा कार्यक्रमाला हार घ्यायला येतोय, पुन्हा 5 वर्ष त्याचं तोंड सुद्धा या ठिकाणी कुणाला दिसत नाही. त्यामुळं कर्तव्यदक्ष आणि चारित्र्य संपन्न उमेदवाराला आपण या ठिकाणी मतदान द्या. कुणाच्या आमिषाला पैशाला आपण या ठिकाणी बळी पडू नका, एवढीच आपल्याला या ठिकाणी अंतकरणपूर्वक कळकळीची रिपब्लिकन पक्षाच्या वतीने विनंती करतो. आणि आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते, त्यांना विकासाची जाण आहे, अत्यंत धाडसी नेतृत्व आहे, अत्यंत कृतिशील नेतृत्व आहे, असे आदरणीय आपले नेते dhawalsinhmohitepatil यांना विनंती करतो की आपण या सभेला.